ए मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली गावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा लाराशी बोलतय.
हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजा ताजा, बर्फांचा नाही. जे जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर. ए पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर. हसतय गालान शोभतय नथ, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाऱ्याशी बट, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वट. हसतय गालान शोभतय नथ, केसान चांदली तोऱ्यान रेत, डोल्यावर झुलतय वाऱ्याशी बट, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वट.
हट नरक्या, तेऱ्या करत नाकवी नाही नाकवीन.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर. ए पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर चिल कर. सुरमयवाणी तुझी वेगळीच गत, दिसतस लाखान देखणी नट, चिंबोरी रुबाब बिंदास चाल, नाही मोठ्या वार्ता तू हास दिलदार.
कौरा मन मोकला तुझा कोलीन बाई, इकरा मावऱ्याचा नाही तरी नाराजीना. कौरा मन मोकला तुझा कोलीन बाई, इकरा मावऱ्याचा नाही तरी नाराजी नाही. कब्जा करतय ग तिचे बोलीन, कब्जा करतय ग तिचे बोलीन. वार धंद्याला बरकत हाय. ए मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली कावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला.
हॅलो मित्रांनो, आज आहे रविवार आणि आम्ही निघालोय.
बीच.
कोण कोण आहे? साक्षी, नेहा, ऋतुजा, प्रियांशू आणि मी. आम्ही निघालोय कोणत्या तरी बीचच्या शोधात. आणि बहुतेक कुठला बीच आहे?
रेवदंड.
रेवदंडा बीचला आपण निघालोय. तिकडे बीचवरती धमाल करणार, भरपूर रील्स शूट करणार, है ना, मज्जा करणार. काल पोपटी केली, आज आम्ही अलिबाग बीचला, रेवदंडा बीचला चाललेलो आहे. गाईज, आम्ही चाललो अलिबाग बीचला, नाही रेवदंडा बीचला. गाईज,
जाता जाता काही डिसाईड होऊ शकतं.
काही होऊ शकतं इथे. सो बघूया आम्ही काय काय धमाल करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.
चल पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर, राग तुझा हिल.
भेटू सुडकोली.
आता आपण आलोय सुडकोलीला पोहोचलोय. पहिला स्टॉप आलाय.
सुडकोली म्हणजे आमच्या आत्यांचं गाव, कोपरी मामाचं गाव, तर हे आत्याचं गाव, हे आमच्या आत्याचं गाव आहे, आत्याचं. सुडकोली विभागामध्ये ना इथे संक्रांतीला मॅचेस असतात, क्रिकेटच्या मॅचेस. आणि बहुतेक इथे कुठेतरी सामने चालू आहेत. आज फायनल असणार, 3 दिवस सामने असतात. इथे सुडकोलच्या स्टॉपवरती हा डॉक्टर आहे.
प्रतीकचं पप्पा
रस्ता बघ कसा झाला.
त्याला पण घे. काकाची इथून काकाला अर्धी इकडून घे. हा.
हा हे सुटकोलचा गाव सोडला.
सोटो मच्छी सोडला. शेंगा बघ चवळीतल्या झाल्या.
सगळीकडे हा.
चवळीची शेंगा.
आपण ह्याला यायला पाहिजे होतं, दत्ताची यात्रेला.
हे आली बाई.
हे बघ, इथे मॅचेस
अबे, इथे चषक आहे.
मॅचेस.
बघा, इथे क्रिकेटचे सामने चालू आहेत. आणि या क्रिकेटच्या सामन्यांमध्ये इथे या बाजूला संक्रांतीचे हे सगळे व्हिडिओ चालू आहेत. संक्रांतीच्या मुहूर्तावरती 3 दिवसाचे सामने असतात. मोठा पारितोषिक 51,000चा पारितोषिक आहे.
प्रोफेशनल आहे, युट्यूबला लाईव्ह आहे आणि हा युट्यूबला लाईव्ह तुम्ही बघू शकता.
युट्यूब लाईव्ह.
माझा व्हिडिओ येईल तोपर्यंत लाईव्ह नसणार आहे. हा रस्ता चांगला होता,
खराब झाला तर यार.
खरंच चांगला होता हा रस्ता.
In 10 kilometers, slight left onto Juhu Bypass Road.
आत्ता नवरात्रीत गेलेलो ना आपण काका इकडून?
बायपास रोडला स्लाइड लेफ्ट घ्यायला बोलतोय.
इकडचा घे ना लेफ्ट साईडचा.
इथे सगळं शाहरुख खानने घेऊन ठेवलेला जागा आहे.
इथे नाहीये तो, थळला आहे, थळ बीचला, थळच्या बीच इथे.
नाही तर मला दाखवत होते ना, इथे पूर्ण सपाट केलाय त्याने. हो, हा जागा इथे कुठे.
हा घेतला.
खरं बोलताय?
हा नाही, हा नाही, पुढे आहे तो वरती एकदम. तिथून सरळ समोर व्ह्यू आहे.
शाहरुख खान.
शाहरुख खाननी घेतलेले तो अलिबाग थळ बीच आहे ना, तिथे एक आहे. आणि ते आणि विराट कोहलीने घेतलाय ना तो.
Continue on Alibag, Ramraj, Roha Road for
समजला? व्ह्यूचे पैसे आहेत बाबा. कसला व्ह्यू आहे बा.
ते काय बंगलाच बांधणार नाही तर जागा घेऊन ठेवणार.
हो ना, ही सगळी प्रायव्हेट लँड होणार.
तिकडे तिकडे पेन्सू फिरव सगळा तोच तिथं. आप दादा फोटोग्राफर नाही करणार आता.
नाही ते.
त्या काका इकडे काकाचा बोलते आणि तो पेन्सू गावातून पण आता खराब झाला, मधून जायची ना.
हा रस्ता माहिती आहे ना, त्या गावातला रस्ता खराब आहे म्हणून हा लॉंग कट आपण जायचो ना.
हा, पण इथून पण आतमधून पण आहे त्या ह्या गावातून. तो गावातून तो दुसरा बोनंगचा हा ताजपूर आहे ना, बोनंग मधून तिथून गेलो असता. उमटेचे उमटेचे.
लावले एकटीच आहे.
स्लाइड लेफ्ट
येऊन 2-3 तास
म्हणजे या लेफ्टला घुसायचा.
हा.
बस.
इकड चौल बायपास.
मित्रांनो, आता आपण आहोत चौल, अलिबागच्या चौल भागात.
अरे काकाला काही दाखव ना.
असा रोडला चौल या गावात चौलचा हा रस्ता आहे संपूर्ण. माझे एक मित्र आहेत शैलेश ठाकूर, त्यांचं हे गाव.
इथे सगळ्या वाड्या आहेत.
सगळ्या वाड्या असतात, सुपारीची नारळाची झाडं असतात भरपूर.
नारळाची झाडं.
हा एक आहे हनुमान पाडा.
हनुमानपाडा, चौल सराई. बघा इथे घर बघ, घर बघ, घर दाखवा, घर बघ. दिसतंय काय? इकडे जा.
घेतलं.
पाहिजे तर घेत नाही, बंद करणार पूर्णच
त्याला पुढची स्टेपला नव्हता बसायला पाहिजे. बंद कर.
सरळ आहे ना रस्ता?
म्हणजे इथून वरती जातो,
हा दत्त मंदिर आलाय.
या इथून वरती जातो आपण
हा भाई, दत्त मंदिर आलाय.
इथून वर जायचंय
नाही, इथे जातो मंदिरात, दत्ताची यात्रा असते ना, तर इथून जातो, इथून पूर्ण लागते मंदिर. कोपरे खास कारवाच
हा सगळा गोवासारखाच वाटतो नाही?
हा,
आता इथून पूर्ण वाड्या सुरू झाल्या आहेत.
मस्त वाटते ना. ज्यांची इथे घर आहेत त्यांना किती बरं नाही.
हे बघ ना फळ्या बिळ्या बघ.
त्यानं पण कंटलं येतं जरा.
वरती वरती.
इथे पण बऱ्याच लोकांनी, बाहेरच्या लोकांनी घेऊन इन्व्हेस्ट करून
जागा घेऊन ठेवलं.
हे नाही, माझ्या स्कूल मधले मारवाडी आहेत, त्यांचा रेवदंड्यालाच आहे कुठेतरी.
काय?
फोरला इथून 6.9.
हा राईट घ्यायचा ना,
हा,
असला आहे ना. आपण आता गाडी पार्क केलेली आहे आणि हा समोर मागे बीच आहे. बीचला जायचा रस्ता, तिकडे आम्ही पोहोचलेलो आहे. सगळे पहिल्यांदा आलेले आहेत, कोणालाच माहित नाही रस्ता. हा पोचलो पण आम्ही बीचवर.
पोचलो.
आता बीचवर जाऊ.
शोधत शोधत पोचलो.
छान रस्ता आहे, एक नंबर. काहीच हे बघा, आम्ही सगळं आहे. हा बीच वळका, हे गोव्याचो बीच आहे. गोवा गोवा
कमेंट करून सांगा कोणता.
कशाला गोवा, आमचा अलिबाग बीच वाला आहे, आम्हाला गोवा नको.
बघा, असा आमचा अलिबागचा बीच. वो इस बीच के बीच हम बैठे हैं, धमाल कर रहे हैं. हा हा हा, जास्त पब्लिक नाहीये. वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहेत, वॉटर स्पोर्ट्स सुद्धा आहे तिकडे, है ना? वॉटर स्पोर्ट्स आहेत तिकडे.
हा, आपण ह्या साईडला आलो, त्या साईडला गेला असतो ना तिकडे.
असू दे, ही साईड बरी आहे.
हा.
हा, शांत आहे एकदम.
तिथे आपल्याला रील्स वगैरे मस्त बनवते.
हा, हे कर ना.
काय करू?
तो मित्रांनो, या भाकरी खायला. आम्ही अलिबाग बीचवर बसलोय.
हा. रेवदंडा.
हा, अलिबागला आलोय ना, अलिबागच्या रेवदंडा बीचवर आलेलो आहे.
हा.
हा हा, जवळा भाकरी या खायला,
हे जवळ घेऊया.
मजा असते. फॅमिली बरोबर या, आमचा रेवदंडा बीच बघा. आमच्या गावाच्या घरापासून 1 तासाच्या अंतरावरती आहे. आमच्या गावी आला तर आम्ही तुम्हाला अलिबागला बीचला घेऊन येऊ, रेवदंड्याला. सगळे एन्जॉय करतोय आम्ही, रील्स बनवतोय, रील्स, आणि मजा करतोय. काय दिलं भाऊ? वा वा वा.
जवळा आणि
जवळा भाकरी आणि हा अलिबागचा बीच, रेवदंडा बीच.
रेवदंडा.
हा जवळा बघा, जवळा आंबोशी आहे, आंबोशी. काहीच आम्ही बनवलं लारू, लारू वलतांग. बघा लहान लहान मुलं बघा. हे काय म्हातारीचा बूट, त्यांचा फोन आलेला आहे, थोडा रेस चाललाय तिकडे. आमचा एक डॉगी फ्रेंड पण आहे आलेला. हा, मजा करतो. चला आता पाण्यात जाऊया ना.
हा, आता मज्जा करायची आता करतोय.
खेळतोय बघ तो, खेळतोय बघ तो, खेकडा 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 पकडतोय.
इथेच गेला कुठेतरी.
त्यांना मस्त टाइमपास आहे ना खेकडे पकडायला.
आबा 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 आबा. चल.
तो इथे घुसेल हा, त्याला दिसला तर त्याला ढकल तिकडे.
उचल ना जास्त.
करते ना, मरेल ना तो असा.
ते चावत नाही ना?
बघ बोट लावून चावतात काय.
थोडासा नॉर्मल असला तर नसेल.
गेला गेला तो तिकडे.
कुठे गेला? एवढा लांब गेला?
हा, मग लगेच जातात काय असे.
पेजू, तुझ्यासाठी चप्पल बनवलंय उद्या मग.
हा शोधतोय बघ, शोधतोय.
मोठीसाठी लाडू दिली आहे.
हे तुला न्यायला लाडू.
थोडीशी भूक लागली आहे.
काय शोधतोय तो काही.
ते गाईच.
मित्रांनो, आता आम्ही अलिबागचा रेवदंडा बीच फिरून झालेलो आहे. मजा केली आम्ही,
जाम मजा केली भरपूर.
है ना, मजा केली. तुम्हाला आमचा हा रेवदंडा बीचचा टूर कसा वाटला तो नक्की कमेंटद्वारे सांगा.
आणि तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंट करा.
हा, तुम्ही रेवदंड्याच्या परिसरातले, अलिबागच्या, रोह्यातल्या कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
तुमच्या इथे कोणता बीच आहे ते पण सांगा.
पुढचा हा तुमच्या जवळपासचा कोणता बीच असेल तोही सांगा, आम्ही त्या बीचला सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करू. Thank you आणि Bye bye.
Bye bye.
एक मिनिट, तुम्ही आमचा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून Narangikar Vasant या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
Narangikar Vasant Vasant या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका. बाय.
बाय.
दिसत नाही.
प्रियांशू, बाय.